बाळासाहेबांनी सर्वसामान्यांना मोठं केलं, मी पानटपरीवाला होतो, शिंदे साहेब रिक्षावाले होते असं Gulabrao Patil यांनी म्हटलंय. तर नारायण राणे हे कोंबडी विकायचे असं देखील त्यांनी म्हटलंय. त्याचवेळी एकच हशा पिकला, तसंच मटण खा त्यांचं, बटन दाबा आमचं असंही Gulabrao Patil यांनी म्हटलंय. भगूरमधील सभेमध्ये गुलाबराव यांनी ही चांगलीच टोलेबाजी केली आहे.
बाळासाहेबांच्या आशीर्वादामुळं पानटपरीवाला माणूस पंचायत समिती, जिल्हा परिषद आणि पाच वेळेस आमदार होऊन दहा वर्षापासून तुमच्या समोर मंत्री आहे. भुजबळ साहेब काय होते? महात्मा फुले सब्जी मंडीवर भाजी विकेत, भाजीपाला विकायचे. विजयराज शिंदे कोण होते बुलढाण्याचे? पुंगानी वाजवेत, गुरव होते, पो पो पुंगानी. चंद्रकांत खैरे काय करायचे? बुरुड आहे बुरुड, टोपली विणायचे, टोपली. काय हे असे लोक मोठे केले. हा गुलाबराव नारायण राणे काय करायचे? काय करायचे? हा कोंबडी विकायचे. असं आहे. तुम्ही वेगळा अर्थ काढू. हे भगूर म्हणजे कठीण गाव दिसतंय मला. नाही नाही, तसं नाही म्हणत आपण. आपल्या पक्षाचे युतीचे आहेत ते, आपलं लव्ह मॅरेज आहे त्यांच्याशी, असं नाही बोलायचं. हम सब एक है, गांधीजी नेक है. आता सगळे पैशांचे पेव देणारे, पैसे वाटणारे सगळे माणसं तिकडे आहेत आणि अर्ध्या रात्री तुमच्याकरता रक्त देणारे माणसं तुमच्या समोर उभे केलेले आहे. आता सगळं होईल, दारू काय, मटण काय, सगळं होईल. मटण तुमचं घ्या म्हणावं, पण बटन आमचं दाबावं म्हणावं. लोक पण लय हुशार आहे. सकाळी काँग्रेसचं जेवता, दुपारी राष्ट्रवादीचं जेवता, संध्याकाळी शिवसेनेचं जेवता. वरतून सांगता आपले सगळ्यांचे संबंध आहे, ज्याला द्यायचं त्याचं पक्क ठरलंय.